Hello friends, welcome to my YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते रवा केक, सुजी केक. तर हा जो केक आहे हा मी यामध्ये मैदा अजिबात यूज केलेला नाही आहे, पूर्ण रव्याचा केक आहे हा. तर खूप दिवसांपासून रिक्वेस्ट होत्या बऱ्याच जणांच्या की केकची रेसिपी शेअर कर, सो आज तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. त्यासाठी मी इथं घेतला आहे 1 कप रवा, अर्धा कप साखर घेतली आहे आणि 1 कप इथं आपल्याला घ्यायचं आहे कोमट दूध. तर थंड दूध यामध्ये आपल्याला यूज करायचं नाही आहे, आपल्याला कोमटच घ्यायचं आहे. आणि रवा जो आहे तो तुम्ही जाड घेऊ शकता, बारीक घेऊ शकता, कुठलाही घेऊ शकता, कारण नंतर आपल्याला त्याला मिक्सरमध्ये बारीक करायचंच आहे. सो जाड रवासुद्धा चालेल. आता 1 कप दूध मी यामध्ये थोडं थोडं ॲड करते आणि ते मिक्स करून घेते बॅटर जे आहे ते. पूर्ण 1 कप दूध मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि हे जे बॅटर आहे हे मिक्स करून मी आता एक अर्धा तास झाकून ठेवणार आहे. तर कंपल्सरी हे बॅटर झाकायचं आहे, जेणेकरून ते दूध चांगलं मिक्स झालं पाहिजे, रवा सॉफ्ट झाला पाहिजे आपला. त्यासाठी अर्ध्या तासाने हे बॅटर ओपन करायचं आहे आणि बघू शकतात अशा प्रकारे बॅटर दिसतंय. तर आता हे पूर्ण बॅटर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये बारीक करताना त्यामध्ये काय काय ॲड करायचं आहे हे सुद्धा सांगते पुढे. तर हे आधी 2 ते 3 मिनिट फिरवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1/4 कप मिल्क पावडर आणि 1/4 कप कस्टर्ड पावडर. तर मेजरमेंट नसेल तर वाटीने मेजरमेंट घेऊ शकतात, वाटीनी, तर वाटीनुसार तुम्ही घेऊ शकतात. आणि मी 1/4 कप त्यामध्ये घातलेलं आहे तूप. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा यूज करू शकतात किंवा बटर यूज करू शकतात. नंतर हे 5 ते 7 मिनिट मी मिक्सरमध्ये छान फेटून घेतलेलं आहे, म्हणजे फिरवून घेतलेलं आहे आणि पुन्हा भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आता त्यामध्ये ॲड करायचं आहे थोडं दूध, कारण मला वाटतं हे थोडं घट्ट कन्सिस्टन्सी वाटत होती त्याची, तर केक आपला खूप ड्राय नाही झाला पाहिजे. सो त्यामध्ये मी थोडं दूध ॲड केलं. आता त्यामध्ये मी ॲड केलं आहे बेकिंग पावडर 1 TSP आणि अर्धा TSP baking soda. त्यावरच मी घातलं आहे व्हॅनिला इसेन्स. तर हे छान फर्मेंट झालं पाहिजे म्हणून त्यावर व्हॅनिला इसेन्स घातला आहे. तुम्ही लिंबू घालू शकतात, लिंबूसुद्धा चालतं, 2 ते 3 ड्रॉप लिंबाचेसुद्धा चालतात. नंतर हे छान असं फेटून घ्यायचं आपल्याला आता बॅटर जे आहे ते. नंतर इथं मी काही टुटी फ्रुटी घेतले, त्यांना मी कोट करून घेतलं होतं गव्हाच्या पिठामध्ये, मैद्यामध्ये सुद्धा कोट करू शकतात तुम्ही, आणि ते यामध्ये ॲड केलं आणि मिक्स करून घेतलं आहे. आता हे हार्ट शेपचा टीन मी इथं घेतला आहे, तुम्ही कुठल्याही शेपचा घेऊ शकतात. त्यामध्ये हे बॅटर पोर केलं आहे. मी टीनला आधी कोट करून घेतलेलं आहे तुपानी आणि पिठाने आणि हे पूर्ण बॅटर कोट त्यामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर त्यावर मी घातले चेरी थोडी कट करून. चेरी नसेल तर तुम्ही टुटी फ्रुटीज घालू शकतात, छान वाटते टुटी फ्रुटी पण, पण माझ्याकडे चेरी होती सो मी चेरी घातली. एक 40 ते 45 मिनिटांनी केक बघितला तर केक रेडी होता आणि तुम्ही बघू शकता की ते छान असा फुलून आलेला आहे आणि सॉफ्ट झालेला होता, अगदी केक खूप सॉफ्ट होता.
पूर्ण छान बेक झालेला होता आणि टेस्ट खूप अप्रतिम होती. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता हा केक अगदी इझी आहे. आणि मिल्क पावडर जर नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकतात, कारण ऑलरेडी आपण दुधामध्येच मिक्स केलेला आहे पूर्ण बॅटर. सो मिल्क पावडर नसेल तरी हरकत नाही, स्किप करू शकतात. व्हॅनिला इसेन्स नसेल तर लिंबू यूज करू शकतात. त्याचे मी असे पीसेस करून ठेवले नंतर आणि डब्यात भरून ठेवले होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Thanks for watching.